नमस्कार मित्रांनो, शेतकरी ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर पाहू शकता तुम्ही आपली बाजरीची क्वालिटी पाहू शकता तुम्ही मित्रांनो. पूर्णपणे आता सुकायला लागली बाजरी आणि बाजरी पाहू शकता तुम्ही एकदम टाकटाक भरून आली मित्रांनो. पाहू शकता बाजरीचे कंच. तर अशा पद्धतीने आपल्या बाजरीचे क कंच भरलेले मित्रांनो पाहू शकता तुम्ही. तर खूप छान पद्धतीने असं भरली गेलेली बाजरी आपली आणि पूर्ण दाणे तुम्ही पाहू शकता एकदम कडक झालेले आणि दाणे एकदम भारी भरलेले मित्रांनो पाहू शकता तुम्ही. दाणे एकदम भारी एकदम भारी भरले पाहिजे. तर जर पाहिजे तसा बाजरी आहे मित्रांनो. यावर्षी खूपच छान बाजरीचं पीक आहे आणि तुम्ही पाहू शकता पूर्ण प्लॉटच आहे बाजरीचा आपला. तर पूर्णपणे चांगलंच आहे मित्रांनो. तर आता तिला काही आता का का कापायची तयारी तर राहावं लागेल आपल्याला आणि कापावं लागेल, पण आपले थोडेसे काम चालू आहे मित्रांनो, म्हणून थोडं काम आवरले गेले का लगेच आपल्याला ही बाजरी कापावं लागेल, जेणेकरून आपली बाजरी आवरले गेली का लगेच आपल्याला वावर तयार करून परत लगेच आपल्याला हिवाळी हंगामाचे जे पिकं आहे आपल्या बाजरी सॉरी बाजरी नाही गहू हरभरा त्याची पेरणीची तयारी करावं लागेल मित्रांनो. म्हणून आपल्याला हे वावर आता बाजरी आपली पिकून आलेली आहे तर तिला आपल्याला लवकरात लवकर कापून आणि एका साईडला रचून दुसरं आपल्या शेतातले कामं सुरू करावं लागणार मित्रांनो, जेणेकरून जे आपले हिवाळी हंगामाचे जे पिकं आहे ते टाकण्यासाठी आपल्याला वावर तयार करावं लागेल. परत वावर तयार केल्यानंतर ते लगेच तयार नाही होत, त्याला भरपूर टाईम लागतो. त्याला वावरला वखरणे नांगरणे करावं लागतं आणि खूप काही कामं असतात शेतकऱ्याच्या पाठीमागे आणि ते मशागती करून तेव्हा ते पेरणी करावं लागतं मित्रांनो. म्हणून आपल्याला लवकर जेवढं जेवढं लवकर होईल तेवढं वावर खाली करायचा प्रयत्न करतो मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करा, आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो.